आगरकर मळा परिसरात गेल्या काही वर्षात विकास कामांच्या माध्यमातून प्रभागाचा चांगल्या पद्धतीने विकास झाला आहे. प्रत्येक भागातील रस्ते, पाण्याची pipeline, drainage line, street light याबरोबर प्रभागाच्या विकासात भर टाकणारी कामेही झाली आहेत, असे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष के डी खानदेशी म्हणाले. माजी नगरसेविका सुवर्णा जाधव यांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक पंधरा मधील स्वीट कॉर्नर ते गड्डमघर येथील रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते झाला. यावेळी खानदेशी बोलत होते. आपल्या भागातील कामे होण्यासाठी नागरिकांनीही पुढाकार घेणे आवश्यक आहे. माजी नगरसेविका सुवर्णाताई जाधव या नेहमीच नागरिकांच्या संपर्कात राहून त्यांचे प्रश्न सोडवत आहेत, असे यावेळी पुढे बोलताना खानदेशी म्हणाले. या प्रसंगी शहर प्रमुख संभाजी कदम, माजी सभापती गणेश कवडे, नगरसेविका सुवर्णा जाधव, प्रशांत गायकवाड, दत्ता जाधव, दीपक खैरे, मीरा महाजनी, पुष्पा महाजन, विजय कुलकर्णी, त्र्यंबक कराड, संकेत देशमाने, निर्मल साठे आदी उपस्थित होते. या संदर्भात शहर प्रमुख संभाजी कदम, माजी नगरसेविका सुवर्णा जाधव आणि दत्ता जाधव यांनी अधिक माहिती दिली.
हा या परिसरातील म्हणजे महत्त्वाचा रस्ता असलेला, ज्या रस्त्याने म्हणजे या परिसरातील लोकांना दिवसातून दहा वेळेस जाणं येणं करावं लागतं आणि तो रस्ता गेल्या अनेक दिवसापासून खराब होता, परंतु त्याला इतर बाकीच्या तांत्रिक अडचणीमुळे बरेच दिवस हा रोड रखडला. परंतु महापौरताई असतील, शहर प्रमुख असतील, संभाजी कदम असतील, सभापती गणेशजी कवडे असतील व आमचे महापौर उपमहापौर, आम्हाला सगळ्यांनीच या ठिकाणी निधी देऊन या ठिकाणी सहकार्य केलं. त्यामुळे हा रोड आज हा प्रत्यक्षात मार्गी लागतो आणि हा रोड हा डांबरीकरणाचा असून आणि इकडचा आसपास इकडे कायम पाणी साचतं, त्यामुळे या ठिकाणी आपण हा जो तुकडा आहे इथून तर सागर कॉम्प्लेक्स पर्यंत हा कॉन्क्रिटीकरणाचा धरलेला आहे. याच्यासोबतच लगेच कॉन्क्रिटीकरण आणि हा इथून विरंगुळा मैदान ते गड्डमघर असा हा डांबरीकरणाचा रस्ता या ठिकाणी आपण पूर्ण करत आहोत.
ते सॉरी विरंगुळा मैदान ते गड्डमघर या ठिकाणचा बऱ्याच दिवसांपासून जो रस्त्याची अडचण होती, तर आज या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ नगर शहराच्या महापौरताई रोहिणीताई शेंडगे, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत हा रस्त्याचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर या रस्त्याचंही लवकरात लवकर काम चालू होणार आहे आणि पुढच्याही बऱ्याचशा अडचणी आम्ही लवकरात लवकर सॉल्व्ह.
या भागातील सगळे ज्येष्ठ नागरिक, या शहराच्या ना महापौर रोहिणीताई शेंडगे, माझे सहकारी मित्र महानगरपालिकेचे सभापती गणेशरावजी कवडे, या प्रभागाच्या नगरसेविका आणि स्थायी समितीच्या माजी सभापती सुवर्णताई जाधव, दत्ताभाऊ जाधव, माझे दुसरे सहकारी मित्र नगरसेवक दीपकजी खैरे, प्रशांतजी गायकवाड, आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आत्ताच विकास कामाचं उद्घाटन महापौरताईंच्या मा- माध्यमातून या ठिकाणी पार पडलं. आणि खरं तर हा रस्ता विरंगुळा मैदान ते गड्डमघर अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. इथून पुढं बऱ्याच कॉलनी आणि रोज मोठ्या प्रमाणात या भागात वर्दळ असते, म्हणून हा रस्ता होणं अत्यंत गरजेचं होतं.
जसे दत्ताभाऊ जाधव यांनी सांगितलं, यांनी पाठपुरावा केला आणि महापौर यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला आणि एक दर्जेदार चांगलं काम शिवसेनेने सातत्याने या नगर शहरामध्ये सातत्याने केलेलं आहे. आणि त्याची शिकवण आम्हाला अनिल भैयांची आहे, बाळासाहेब ठाकरेंची आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी ही संघटना आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे की शिवसेनेचे नगरसेवक हे अत्यंत योग्य पद्धतीने आपल्या भागात आपल्या हाकेला हो देतात. ज्या ज्या वेळेस आपण सगळ्यांनी बोलवलं, मग गड्डम काका असतील, आमचे शेख साहेब असतील, खानदेशी साहेब असतील, आपले ज्येष्ठ नागरिक मंच हा नगरमध्ये ह्या भागातला सगळ्यात चांगला आणि जागरूक असा हा खरं तर ज्येष्ठ नागरिक मंच आहे, कारण की यांचं सातत्याने प्रत्येक कामाच्या बाबतीत यांचं लक्ष असतं आणि म्हणून अत्यंत चांगलं दर्जेदार काम उद्याच्या काळात ह्या भागात होणार आहे. आणि निवडणुका कधी होतील आता सांगता येत नाही. कार्यकाल महानगरपालिकेचा संपलेला, आता प्रशासक राज नव्या पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि म्हणून यांचा कार्यकाल जरी संपला असेल तर कर्तव्य संपलेलं नाही. त्या जाणीवेतून ते प्रत्येक काम आज देखील करतायत, उद्याही करतील. आणि उद्याच्या काळात ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस आपले आशीर्वाद या आमच्या तिन्ही नगरसेवकांच्या पाठीशी असेच राहू द्या, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.